हा हजार रुपयाला जोडी,
आणि ऑनलाईन पण आहेत.
हजार रुपयाला चार. महोत्सवामध्ये एकावरती एक साडी फ्री आहे. तर रेडीमेड ब्लाऊजचे पण भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. येस, तर नमस्कार, welcome to Satyanarayan. सत्यनारायणमध्ये आता चालू आहे लग्न महोत्सव. लग्न महोत्सव सबसे सस्ता लग्न बस्ता. म्हणजे असं हे अर्थ नाहीये की फक्त स्वस्त स्वस्त साड्याच आपण हे ठेवतोय. तर सत्यनारायणमध्ये आता सध्या देण्या घेण्याचे असं पकडा तुम्ही अडीचशे पासून तर तुम्ही एक लाखपर्यंत साड्यांचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. लेहंगा सुद्धा अवेलेबल आहे. लग्न महोत्सवामध्ये ब्रायडल कलेक्शन भरपूर आहे. बनारसी म्हणा किंवा सॉफ्ट सिल्कमध्ये म्हणा, त्याच्यानंतर प्युअर पैठणी वगैरेमध्ये म्हणा, येवला म्हणा, सगळ्याच गोष्टी तुम्हाला सत्यनारायण एका छताखाली सगळ्या गोष्टी बघायला भेटतील. फक्त लेडीज लोकांसाठी साडी वगैरे नाही, तर लेडीज रेडीमेड पण आहे, लेहंगा पण आहे, जेंट्स रेडीमेड पण आहे, शेरवानी पण आहे, लहान मुलांसाठी पण आहे. तर it's a complete one stop family solution तुमच्या पूर्ण, आणि स्टिचिंग पण अवेलेबल आहे. तर आपण एक एक करून आता कलेक्शन बघतो आहे. तर आता तुम्ही हे बघणार, हे कॉटन सिल्क मिक्स साडी येणार आहे. हे तशी साडे चौदाशे रुपयाची साडी आहे, पण आता साडे अकराशे रुपयाला लग्न महोत्सवामध्ये एकावरती एक साडी फ्री आहे.
क्वांटिटी क्वांटिटीमध्ये माल जातोय हा. ह्याचे कलर रेंज तुम्हाला बघायचे असतील,
हे कुठलं मटेरियल आहे?
हे कॉटन सिल्क मटेरियल येईल, पूर्ण पेस्टल शेड्स येतील,
त्याच्यात डार्क कलर नाही ना, सगळे पेस्टल.
अं, सगळे पेस्टल कलर्स येतील. आयटम्स तसे दुकानामध्ये भरपूर आहेत, पण सगळे आयटम्स ह्याच्यामध्ये कव्हर नाही करू शकत आपण, व्हिडिओमध्ये कव्हर नाही करू शकत, तर त्याच्यासाठी प्लीज व्हिजिट our store.
दुकानचा पत्ता सांगा.
वाघोलीमध्ये लाईफलाईन हॉस्पिटल मेन हायवेवरतीच आहे Satyanarayan cloth stores. Lifeline हॉस्पिटलच्या जस्ट अपोजिट तुम्हाला ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरवरती हे दुकान भेटेल. सतरा हजार स्क्वेअर फीटचं भव्य शोरूम आहे. आता हे पण साडे अकराशे मध्ये हा दुसरा पॅटर्न आहे. मस्त अशी टर्निंग पैठणीची जी बॉर्डर असते तर तशी बॉर्डरची डिझाईन दिली आहे. कॉटन सिल्क कापड येईल, लेहरिया पॅटर्न मध्ये आहे. हा पदर असणार आहे. ते जे तुम्ही बघितलं ते ब्लाऊज होतं. साड्या अशा आहेत, कमी रेंजची जरी कुठलीही साडी असेल, जे दोनशे तीस आणि अडीचशे रुपयाची जरी साडी असतील ना, तर कुठली साडी कट साडी नसणार आहे, म्हणजे साडी पूर्ण भरणार. म्हणजे तुम्ही असं कुठल्या ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला डिलेमा नाही असणार की जर का तुम्ही नातेवाईकांना साडी दिली तर ते नेसणार किंवा नाही नेसणार. जरी त्यांनी ते काढली आणि जरी ते त्यांनी नेसली तर ती साडी पूर्ण भरणार आहे. हे आयटम आहे. त्याच्यानंतर हा पण एक आयटम खूप चालू आहे. अकराशे मध्ये अजून एक पीस आहे, ठीक आहे. हे पण साडे अकराशेला buy one get one free आहे. डिझाईन्स भरपूर आहेत, कलर्स भरपूर आहेत, डार्क शेड पण भेटतील आणि ह्याच्यामध्ये पेस्टल शेड्स पण भेटतील. कारण की हा तसं खूप म्हणजे खूप हिट आयटम आहे, खूप रनिंग आयटम आहे. आता तुम्हाला अजून एक सांगतो, ह्याच्यामध्ये ह्या डिझाईनमध्ये पूर्वी एक माल यायचं, ते नऊशे रुपये जोडीला पण होतं माझ्याकडं, पण त्या कापडामध्ये ह्या कापडा माझ्याकडं पण होतं, नऊशे रुपये जोडीचा माझ्याकडेच होता. त्या कापडामध्ये ह्या कापडामध्ये थोडा फरक आहे, तर थोडं फॅब्रिक वगैरे काय चेंज झालं तर ते गोष्टी चेंज होत राहणार. जसं चंद्रकोर, चंद्रकोर हा खूप हिट पॅटर्न म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि आत्ताही भरपूर विकलं जाते चंद्रकोर. चंद्रकोर माझ्याकडे चौदाशेची पण आहे, त्याच्यानंतर तीन हजार सातशेची पण आहे, त्याच्यानंतर साडेचार हजारला पण आहे आणि चौदा हजारला पण आहे. डिझाईन बघणार तर डिझाईन सगळ्या सेम आहेत, फक्त चौदा हजार तुम्ही फॅब्रिक फॅब्रिक बघून लगेच समजणार की हा ही भारी आहे. बाकी तीन हजार सातशेची जी आहे, तीन हजार सहाशे नव्वद आणि साडेचार हजारची जी आहे ते थोडं फॅब्रिकमध्ये मेकिंगमध्ये थोडा फरक आहे, बाकी सगळं दिसायला पूर्णपणे सेम आहे.
साडे अकरा ते जे नऊशे रुपयाची जी जोडी होती त्याच्यामध्ये हा कलर पण सुद्धा होता आणि हा कलर पण सुद्धा होता. तर आता हे जे आयटम आहे हे साडे अकराशे रुपये जोडी आहे, buy one get one free. ठीक आहे. त्याच्यानंतर थोडं देण्या घेण्याचे ठराविक एक दोन आयटम दाखवतोय मी तुम्हाला. आता हे जे आहे हे फक्त आणि फक्त चारशे रुपयाला एक आहे. येस
चारशे रुपयाला एक.
येस चारशे रुपयाला एक आहे, दोन घेतले तर सातशे रुपयाला आहे. पण जे इन स्टोअर, आता हे ऑफर फक्त आणि फक्त इन स्टोअर कस्टमरसाठी आहे, ऑनलाईन नाही आहे. हजार रुपयाला चार.
हजार रुपयाला चार.
येस, हजार रुपयाला चार.
आणि ऑनलाईन पण आहेत का म्हणजे तुमच्याकडे?
येस येस तुम्हाला तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवरती एक नंबर दिला जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर जो दिला जाईल तो माझा स्वतःचा नंबर आहे. तुम्हाला कुठली साडी जर का आवडली असेल, ऑल ओव्हर इंडिया शिपिंग होते, ते फक्त शिपिंग चार्जेस जे असतील ते वेगळे लागतील. कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. तुम्हाला यू पी आय किंवा गुगल पे वगैरे तुम्ही करू शकता. पेमेंट आधी करावा लागेल. जी पण साडी आवडली त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा, स्क्रीनशॉट घेऊन त्या नंबरवरती व्हॉट्सअप पाठवायचं, मग तुम्हाला लगेच ते पोहोचून जाईल. पण फक्त एवढं हे आहे की तुम्ही लवकर पाठवा, असं नको व्हायला तुम्ही व्हिडिओ जे आहे ते जवळपास महिनाभर झालेत. भरपूर लोकांचं असं पण असतं की व्हिडिओ ते नंतर बघितलं बघतात वगैरे, तर महिनाभर झाल्यानंतर मग तो सेम आयटम आहे का नाही आहे ते पहिले त्याची खात्री करून घ्या. खूप जास्त आयटम्स आहेत. आता हा पण आयटम तेराशे रुपयाला buy one get one free आहे. हे आयटम पण ऑनलाईन भरपूर विकलं गेलं आहे. साडी पूर्ण असणार आहे, हाईटमध्ये कमी किंवा लांबीमध्ये कमी असं काय कुठला काही प्रॉब्लेम येणार नाही साड्यांचं. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. मग त्याच्यानंतर कॉटनचा आयटम आहे हा हजार रुपयाला जोडी. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे.
तपासून आम्ही सत्यनारायण दुकानामध्ये, जसं की कोरेगाव भीमामध्ये त्यांची खूप जुनी शाखा आहे, तिथं आम्ही अगदी अगदी मी तर म्हणेल की लहानपणापासून म्हणजे आम्ही तिथे shopping करतोय आणि एकमेव म्हणजे अगदी खात्रीचं म्हटलं तर सत्यनारायण आमचं पूर्वीपासून आमचं खरेदीचं ठिकाण आहे आणि अगदी हक्काने आम्ही तिथं खरेदी करत असतो. अगदी नवनवीन व्हरायटीज या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतील. एक वेळेस तुम्ही सगळ्यांनी अवश्य नक्की भेट द्या. धन्यवाद.
अजून एक हा एक सिंग आयटम दाखवतोय, हा आमचा खूप सुपर डुपर हिट आहे. हे साडे चौदाशेची साडी आहे, पण आता लग्न महोत्सवामध्ये फक्त आणि फक्त साडे अकराशे रुपयाला पडेल तुम्हाला. हे तुम्ही असं पकडा मोर दॅन तेराशे चौदाशे पीस आपण ऑलरेडी विकून बसलोय. म्हणजे हे कुठलाही कस्टमर असू पसंत पडतच आहे त्यांना. म्हणजे एवढं क्वांटिटी दर क्वांटिटीमध्ये माल हे खपलं गेलेलं आहे.
ही कुठली साडी म्हणजे कुठलं मटेरियल?
हे कॉटन मिक्स आहे ताई. हो हो हो,
ते छान आहे.
कलर रेंज पण आहे त्याच्यामध्ये. ज्यावेळेस पहिल्यांदा घेतलं होतं ठीक आहे, तर त्यावेळेस असं एक व्हरायटीच्या हिशोबाने घेतलं होतं. त्याच्यामध्ये जे कलर बनलेत आहेत थोडे डल पण आहेत, पण सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात सुपर डुपर हिट आयटम आहे आपल्या दुकानाचा. मोर दॅन जसं मी सांगितलं चौदाशे पंधराशे पीस ऑलरेडी विकून झालेत माझे या साड्यांचे. हे आता दुसरा आयटम साडे तेराशे रुपयाला जोडी, buy one get one free, cotton silk mix कापड आहे. थोडंसं ट्रेंडिंग आयटम्स कॉटनमध्येच आहे, डेली वेअर वगैरे मध्ये पण तुम्ही करू शकता. पण साडे अकराशे रुपयाला जोडी आहे. बघणार छानशी अशी वारली डिझाईन दिली आहे. एस्पेशली जे कॉर्पोरेट्स वगैरे आहेत तर they can wear this piece. Blouse, पदर, लांबून लांबून बस्ते होत आहेत. कात्रज, कोंढवा, पिंपरी चिंचवड.
सिटीमधले लोक येतात हे.
Yes yes.
त्याच्यात ही एकच शेड असेल, त्याच्यावरती डिझाईन वगैरे.
हा हे शेड म्हणजे व्हाईट बेस वरतीच बनते.
लागणारे टावेल, टोपी, pant piece, shirt piece, full family store आहे. तर सगळ्या काही गोष्टी अवेलेबल आहे only and only at Satyanarayan. तर तुम्ही फक्त एकच कष्ट करायचं, तुम्ही फक्त सत्यनारायणला एकदा व्हिजिट करा. बाकीचे सगळं जे पण चॉईस म्हणा, जे पण सगळ्या गोष्टी आहेत, कुठल्याही प्रकारचं हे पाहिजे असेल तर सगळ्या गोष्टी इकडं पॉसिबल होऊन जातील. आणि युनिफॉर्म्स वगैरे मध्ये पण आम्ही डील करतो. तर तुमचे जे कोणी व्ह्युअर असेल, तुमचं स्कूल म्हणा किंवा काय म्हणा, काय हे करायचं असेल तर सगळ्या प्रकारचे कॉर्पोरेट युनिफॉर्म्स म्हणा, तर सगळ्या काय गोष्टी होऊन जातील. हे कॉटन सिल्कमध्ये आता हे दुसरा आयटम आहे.
हे पण साडे अकराशेच रेंज आहे का?
Yes, buy one get one free. आता असं नाही की ठराविक तुम्हाला साडे अकराशेचेच दाखवतोय, भरपूर आयटम आहेत. आठशे रुपये, नऊशे रुपये जोडीचे पण आयटम आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही दुकानाला येणार त्यावेळेस सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला पण भेटतील. हे फक्त एक शॉर्टमध्ये तुम्हाला एक दुकानाचं मी इंट्रोडक्शन किंवा कलेक्शन दाखवतोय. ते आता हे अगेन कॉटन वगैरेचे पीसेस आहेत, डिझायनर आहेत. आता हे buy one get one free नाहीये, हे एकोणीसशे रुपयाची साडी आहे, साडे पंधराशे रुपयाला पडेल तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचा जे तुम्हाला दाखवायचं आहे मला, तर तुम्ही समजून घ्या. आता जे लेडीज आहेत तुम्हाला हे वाटत असेल हे फॉईल प्रिंट आहे, हे फॉईल प्रिंट नाहीये. हे जे आहे हे फॉईल प्रिंट नाहीये. तर हे बघा, तर हे जे आहे हे जरी आहे पूर्ण, हे जरी आहेत.
विणलेले.
आता कंटिन्युअसली आपण यूट्यूब व्हिडिओज बनवतोय, सगळ्या गोष्टी हे करतोय. भरपूर लोकांची काय हे आहेत कमेंट्स वगैरे मध्ये, आम्ही दुसऱ्या दुकानाचे पण आम्ही रेग्युलर व्हिडिओज कंटिन्युअसली बघत असतो. भरपूर लोकांचे कमेंट्स वगैरे मध्ये काय येतात की ताई तिकडे गेल्यावरती रेट वेगळे होतात किंवा जे पण काय प्रॉब्लेम असेल तर तसं सत्यनारायणमध्ये मुळीच होणार नाही. आपल्याकडे एकच गोष्ट हे असते, सगळ्यांवरती हा टॅग असणार आहे, ह्याच्यावरती डायरेक्टली एम आर पी, म्हणजे असं मला बोलायची गरज नाहीये किंवा कुठलाही सेल्समॅन जर का कस्टमर सुद्धा करत असेल तर तुम्ही डायरेक्टली इकडे बघू शकता, ह्याच्यावरती रेट सगळे लिहिलेले आहेत, बारकोड नंबर पण आहे आणि प्रत्यक्षात रेट्स पण लिहिलेले आहेत. तर तुम्ही ज्यावेळेस सत्यनारायणला व्हिजिट करणार तर त्यावेळेस तुम्हाला हेच रेट लागणार लागणार आहेत. तर कुठल्याही रेटमध्ये काय वेगळं होणार नाही, त्याची काळजी नका करू. भरपूर वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत.
हे सगळे पेस्टल कलर आहेत.
पेस्टल कलर्स आहे, म्हणजे तुम्हाला आता समर सीझन मध्ये घालायला सगळे वेगळे वेगळे. आता हे साडे एकवीसशेची साडी आहे, सतराशे तीस रुपयाला पडेल तुम्हाला. त्याच्यामध्ये पण हे जे जरीचं काम केलं आहे ना, हे हे खूप युनिक डिझाईन आहे. त्याच्यानंतर हे वेव्सचा पॅटर्न आहे. तर ही साडी बत्तीसशे रुपयाची आहे, साडे पंचवीसशे रुपयाला पडेल तुम्हाला. कलर्स वगैरे सगळे ह्याच्यामध्ये भेटतील. Our main intention is not to sell online. Main intention आपलं हेच आहे की तुम्ही एकदा दुकानात आले तर तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघायला भेटेल. यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये किती व्हरायटी कव्हर करणार आम्ही, समजून घ्या.
व्हिडिओ किती मोठा होणार.
व्हिडिओ किती मोठा होईल मग.
हा कलर खूप छान आहे.
तर ह्याची हे बघा, जे वेव्स ची जी जरी आहे, फ्लोरल प्रिंट्स वगैरे सगळ्यांकडे असतील, पण मग हे जे स्टँड आउट होणार.
हम्म. हम्म.
आणि आमचं मेन काम हेच आहे. सत्यनारायण तर आता तर ठीक आहे, हे सगळं युट्यूब व्हिडिओज आहे, सगळ्या प्रकारचे हे मार्केटिंग चालू आहेत, पण पूर्वी तर हे सगळं काहीच नव्हतं. मेन म्हणजे माउथ पब्लिसिटी. आता तुमच्या अंगावरती तुम्ही साडी घातली तर ते अंगावरती चांगली दिसली तर दहा लोकांनी विचारलंच पाहिजे तुम्हाला की कुठनं साडी घेतली, आणि तुम्ही मग हक्काने किंवा खूप म्हणजे प्रॉपरली तुम्ही नाव घेऊ शकता की हा ठीक आहे सत्यनारायणमध्ये घेतली. तर तसं तसं क्लायंटेल वाढतं. भरपूर आयटम्स आहेत ह्याच्यामध्ये. मग हा कलर पण आहे, हा पण एक आयटम आहे. बत्तीसशे रुपयाची साडी आहे, साडे पंचवीसशे रुपयाला पडेल. आणि तुमचे जर का कुठले व्ह्युअर्स असे आहेत जे हे व्हिडिओ बघतायत आणि ते ऑलरेडी सत्यनारायणचे क्लायंटेल आहेत, तर कमेंटमध्ये प्लीज कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये की तुम्हाला सत्यनारायणचं कलेक्शन कसं आवडतो किंवा तुमचं काय फीडबॅक आहे, जेणेकरून काय होईल, जो जे बाकीचे जे ऑडियन्स आहे त्यांना पण कॉन्फिडन्स येईल. हे साडेबावीसशेची साडी आहे, ही अठराशे रुपयाला पडेल तुम्हाला. भरपूर व्हरायटी आहे याच्यामध्ये. थोडंसं आपण आता स्पीड वाढवू.
ब्लाऊज पण सेम मिळत असतो ना.
Tailoring option is also available. आता काही सिल्क वगैरे आता महोत्सव चालू आहे, तर तुम्हाला जर का आरी वर्क पण करायचं असेल ब्लाऊजवरती किंवा बॉर्डरच्या साडीवरती काय ब्लाऊज आरी वर्क वगैरे करायचं असेल तर आरी वर्क पण तुम्हाला सत्यनारायणमध्ये कारीगर पण आहे, तुमच्या समोर ते सगळ्या गोष्टी होतील. One stop solution Satyanarayan. भरपूर लोक असे असतात घाई गडबडमध्ये येतात, साडी घ्यायला येतात. तर अजून एक गोष्ट आहे, तर रेडीमेड ब्लाऊजचे पण भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि हे सोडून आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊज सुद्धा भरपूर भेटतील. म्हणजे जे वेगळे जर का तुम्हाला काय वेगळे ब्लाऊज पाहिजे असेल, रेडीमेड ब्लाऊज भरपूर आहेत. अगदी पाचशे पासून तर तुम्ही असं पकडा तीन चार हजार पर्यंत रेडीमेड ब्लाऊजचे ऑप्शन्स आहेत. तर हे बघा, हे रेडीमेड ब्लाऊज वाली साडी आहे.
त्याच्यामध्ये हा वाईन एक कलर आहे. ह्याच्यामध्ये पाच ते सहा कलर भेटतील तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही इन स्टोर येणार त्यावेळेस तुम्हाला बघायला भेटेल. आता हे बघा, हे कार्निवल आमचा पीस आहे. याला बेल्ट पण आहे असा पूर्ण शिमरी ब्लाऊज, शिमरी म्हणजे सिक्वेन्सचा ब्लाऊज आहे. आणि तुम्ही बघू शकता ताई, तुम्ही स्वतः हात लावा, किती लाईट वेट साडी आहे.
हो हो दिसताना दिसते. आणि त्या साड्या शिवून मिळतात, त्या पण मिळतात.
अ, ते पण ऑप्शन अवेलेबल आहे. तर आपल्याकडे पूर्ण टेलरिंग ऑप्शन्स अवेलेबल आहेत. एक्स्ट्रा चार्जेस लागतील त्याचे, अ, पण तुम्हाला ते पण शिवून भेटून जाईल. अ, तुम्ही आल्यावरती तुमचं माप वगैरे घेतलं जाईल. विदिन टू डेज तुम्हाला ते पण रेडीमेड साडी शिवून भेटेल.